तर नमस्कार सगळ्यांना. आज आहे 10 फेब्रुवारी 2026 आणि 10 फेब्रुवारी 2023ला आमचं लग्न झालं होतं आजच्या दिवशी. आणि आज लग्न होऊन 3 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे तिसरी ॲनिव्हर्सरी आहे आमची. आणि आता 2 वाजत आलेले आहेत दुपारचे. मी आत्ता ब्लॉग सुरू करत आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे सकाळी केकचा क्लास होता माझा. आजपासूनच नेमका तो सुरू झालेला आहे. तर तिथे गेली होती, तिथून आलो, तिथून आली. स्वानंदी माझा भाऊ सांभाळत होता तिला, तर स्वानंदी घरीच होती. आता स्वानंदी आणि तिचा राम मामा झोपलेला आहे, म्हणून मी दरवाजा बंद केला आणि समोरच्या गॅलरीमध्ये बसून तुमच्याशी बोलत आहे. आणि ही आहे आमच्या रूमची गॅलरी. इथे मी मशीन ठेवलेली आहे माझी आणि इथे चेअर असते एक. या चेअरवरती स्वानंदी तासन तास बसते आणि इथे येणारे जाणारे लोक दिसतात मस्त छान वरून, तर ते बघते ते. आणि मी सुद्धा मला थोडंफार काही मशीनचं काम वगैरे असलं तर इथे बसून छान वाटते, फ्रेश, बाहेरचा व्ह्यू पण दिसतो. तर रूम टूर तर मी तुम्हाला देणारच आहे. हेच आज तर नाही देणार, शूट करावं लागेल मला आधी आणि मग तुमच्याशी शेअर करावं लागेल. सो आज आहे ॲनिव्हर्सरी. मागच्या वर्षीची ॲनिव्हर्सरी आठवली मला, तर मागच्या वर्षी भरपूर एन्जॉय केला होता मी. मला माझ्या नवऱ्याने भरपूर सारे सरप्राईज दिले होते स्वानंदीच्या बाबांनी. तर बघू आज काय मिळते. सगळं काही एक्साइटमेंट आहे मला खूप आणि खूप छान वाटत आहे की पटापट दिवस चालले आणि 3 वर्ष झाले, खूप छान वाटत आहे. सो चला कनेक्ट राहा आजच्या दिवसभर माझ्यासोबत. काही स्पेशल झालं तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे जे दिसत आहे तुम्हाला, हे जस्ट आलेलं आहे पार्सल. टेंट हाऊस आहे, स्वानंदीसाठी मागवला होता मी आणि इतका महाग आलेला आहे. ॲमेझॉनवरून मागवला 799 काही रुपयाला आणि इतका बकवास आला. तुम्हाला दाखवते, क्वालिटी अजिबात चांगली नाही आहे. हे बघा, तुम्ही कपडा बघू शकता. कपडा पण एवढा विशेष नाही आहे. इथे फाटलेलं पण आहे, हे फाटलेलं आहे इथे. आणि असं म्हणजे एकच हे आहे आणि अगदी छोटा आहे, अगदी छोटा आहे, छोटूसा एकदम. हे बघ, अगदी छोटूसा आहे. स्वानंदी झोपू पण शकत नाही. आणि इथे अशी कोणती खिडकी पण नाही आहे आणि या बाजूला पण पूर्ण पॅक आहे. असे 2 दरवाजे असते तर बरं झालं असतं. वापसच करावं लागेल बहुतेक. आज आपल्या लग्नाला 3 वर्ष झाले. काय वाटत आहे तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
फक्त?
हो, छान वाटत आहे, मस्त चांगलं चालू आहे.
चांगलं चालू आहे, चांगलं चालू आहे.
असंच.
भांडणं चालू आहे, भांडणं. है ना?
तर तयारी झालेली आहे, अशी साधी सिंपलच तयारी केलेली आहे. आणि स्वानंदी मॅडम खूप छान दिसत आहे, पण ती मटकत आहे. आणि आता केक आलेला आहे. सो चला, खालचे काका काकू पण येतील. तर आता केक कटिंग आहे. आज आमच्या लग्नाला 3 वर्ष झाली, पण तरी असं वाटतं की मागच्याच आठवड्यात लग्न झालं आहे की काय. आणि 3 वर्ष कशी गेली खरोखर काही समजलं नाही. म्हणतात ना, आनंदाचे क्षण खूप लवकर जातात. तसंच मी मंगेशसोबत जेवढे माझे दिवस चालले आहेत ना, तेवढे एवढे आनंदाने चालले आहेत ना, खूप छान. आणि ते पटापट चालले आहेत. आणि त्याच्यामध्ये स्वानंदीसुद्धा आली. इतकं छान या 3 वर्षातनं भरपूर काही आयुष्य बदललेलं आहे, जे की मी तुम्हाला शब्दांमध्ये नाही सांगू शकत. तर सेलिब्रेशन म्हणजे खूप छान. आणि न्यू न्यू आम्ही ड्रेस घातले होते दोघांनी. त्यांनी तर रिसेप्शनची शेरवानी घातली होती, स्वानंदीला पण छान तयार केलं होतं. आणि केक आणला होता छान. खालच्या काका काकू वगैरे सगळेजण आले होते आणि मस्त औक्षण करून छान आमचं सेलिब्रेशन करून घेतलं. मला सरप्राईजेस खूप आवडतात आणि तेच माझ्या नवऱ्याला सरप्राईज द्यायला कधीच आवडत नाही. काय माहिती का बरं, पण ते कधीच देत नाहीत. आणि त्यांचं असते की तुझ्या मनात काय काय आहे, कसं कसं सेलिब्रेशन करायचं, ते भलेही आपलं कितीही महागडं असलं, कितीही वेगळं असलं, तर ते म्हणतात तुझ्या मनानं करू, तुझी इच्छा जशी असेल तसं. आणि माझं असं आहे की ते छोटंसं का हो ना, पण मला सरप्राईज दिलं तर छान वाटते. तर असं काहीसं आहे आमचं. तर हेही सगळं त्यांनी मला विचारून विचारूनच केलं, काही सरप्राईज वगैरे काही दिलं नाही. आईने, काकूने आणि काकूच्या मुलीने, तिघींनीही आम्हाला ओवाळून घेतलं आणि नंतर छान मस्त आम्ही केक कटिंग केली. केक कटिंग व्हायच्या आधी स्वानंदीचा फक्त एकच नांदा चालू होता की स्वानंदीचा बड्डे आहे आणि स्वानंदीला केक कटिंग करायची आहे, हॅपी टू you करायचं आहे. तर ती चाकू घेऊन घेऊन फिरत होती पूर्ण घरादारात आणि केक कटिंग करू द्या, फक्त केकवर हमलाच करत होती. केक आणल्याबरोबर सुद्धा तिने पाडता पाडता कसा तरी तो वाचवला केक. इतकं ती केकच्या मागं लागली होती. जोपर्यंत हे बघा, ती चाकू घेऊन आली होती किचनमधून, हे तिच्या हातामध्ये चाकू होता.
तुम्ही तुमच्याजवळ घे ना पहिले, एकमेकाच्या हाती हे करा.
अच्छा, हो, पहिले.
हां.
Happy anniversary.
हे आहेत काका काकू, म्हणजेच आमचे घरमालक. खूप छान आहेत आणि सेलिब्रेशन झाल्यानंतर सगळ्यांसोबत छान एक एक फोटो काढून घेतला. फोटो काढणंसुद्धा आवश्यक आहे, कारण आरसा हा गेलेला क्षण दाखवत नाही. फोटोज आहेत जे की गेलेला क्षण आपल्याला दिसतात, म्हणून फोटो काढणंसुद्धा खूप गरजेचे असतात. आणि माझं आहे असं की मला प्रत्येक क्षण टिपून ठेवायला आवडतो आणि तो व्हिडिओ बनवून ठेवायला आवडतो, भरपूर सारे फोटोज काढून ठेवायला आवडतं आणि माझ्या नवऱ्याला ते काहीच आवडत नाही. सगळ्यांसोबत छान असा ग्रुपमध्ये फोटो काढून ठेवला आणि आनंदाची गोष्ट ही वाटली की लग्नामध्ये काका काकूंची आणि आमची ओळख नव्हती, तरीसुद्धा ॲनिव्हर्सरीला ते आमच्या हजर होते आणि खूप छान सेलिब्रेशन झालं. सेलिब्रेशन झाल्यानंतर नाश्त्याची वेळ होती आणि नाश्ता मी सगळं काही म्हणजे विकतचंच बोलावलं होतं, कारण मी भरपूर वेळा बघितलं आहे कार्यक्रमामध्ये जर आपण घरचं काही बनवतो म्हटलं आणि मग बाहेरचे येतात आणि खूप धांदल उडते आणि जो करणारा असतो त्याच्याच खूप गडबड होते वेळेवर आणि तो क्षण आपण जसा पाहिजे तसा एन्जॉय पण करू शकत नाही. म्हणून मी सगळीची सगळी ऑर्डर दिली होती आणि तशाच प्रकारे छान असा नाश्ता आला होता. सगळ्यांनी पोटभरीचा नाश्ता होता, तर पोटभर जेवणासारखाच नाश्ता करून घेतला आणि अशा प्रकारे झालं आमचं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. तर झाली आहे ॲनिव्हर्सरी. खालचे काका काकू वगैरे सगळेच जण आले होते आणि खूप छान झाली आहे. तुम्ही बघितलीच असेल व्हिडिओमध्ये. आणि माझ्या भावाने हे छान असे हे आणले होते मला, फर्स्ट टाइम लाईफमध्ये कोणीतरी दिलं आहे पुष्पगुच्छ, तर छान वाटलं. सो तुम्हाला कसा वाटला ब्लॉग मला कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.